नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. MPSC combine 2024 2 फेब्रुवारीला झालेल्या परीक्षेच्या संदर्भात नवीन अपडेट आलेले आहे आणि ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे त्याची प्रथम आन्सर की आलेली आहे. आतापर्यंत जे आपण विविध व्हिडिओ वेगवेगळ्या चॅनलवर अनालिसिस पाहत होतो त्याच्या माध्यमातून आपण आपला स्कोअर ठरवत होतो, परंतु आता प्रथम उत्तर तालिकाच डायरेक्टली आलेली आहे. मग याच्यामध्ये दोन प्रश्न निर्माण होतात कधी पण, की किती प्रश्न रद्द होतील किंवा किती प्रश्नांची उत्तर बदलतील आणि <clears throat> cut off वगैरे काय जाईल, तर हे सर्व गोष्टी आपण इथं पाहणार आहोत. बघा, आयोगाकडून आलेलं आहे 5 फेब्रुवारी 2024 ची ही अपडेट. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 या स्पर्धा परीक्षेच्या प्रथम उत्तर तालिकेत हरकती सादर करण्याबाबत. <clears throat> तर बघा, ही जी आहे तर ती आन्सर कीचा वरचा भाग आहे, बाकी आन्सर की आपल्या ग्रुपला पण तुम्हाला जी आहे तर ती मिळून जाणार आहे. परीक्षा दिनांक 2 फेब्रुवारी 2025. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र गट ब अराजपत्रित संयुक्त सेवा पूर्व परीक्षा 2024 या परीक्षेची प्रथम उत्तर तालिका उमेदवारांच्या माहितीसाठी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले. तसेच आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण ती आन्सर की टाकणार आहोत. सदर उत्तर तालिकेसंदर्भात उमेदवारांना हरकती सादर करावयाच्या असल्यास त्यांनी दिनांक 17 नोव्हेंबर 2021 व 1 जुलै 2022 रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धी पत्रकातील तरतुदीनुसार ऑनलाईन पद्धतीने हरकती सादर करायच्या आहेत. तर त्या हरकती या परिपत्रकामध्ये दिलेल्या त्याच पद्धतीने विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त अन्य नमुन्यातील अथवा कोणत्याही मार्गाने किंवा पद्धतीने केलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाही. या संदर्भात 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत आयोगाकडे प्राप्त झालेल्या हरकतींचीच दखल जी आहे तर ती घेतली जाणार आहे. 10 फेब्रुवारी म्हणजे आजची 5 आहे, तर आपल्याला 5 एक दिवस आहेत की ज्यापर्यंत आपण जे प्रश्नांमध्ये बदल असेल, रद्द असेल, तर त्या गोष्टी आपण इथं करू शकतो. आता सगळ्यात आधी जो मेन प्रश्न जो उरतो तर तो कट ऑफ किती असेल. मित्रांनो, it is too early to predict cut off. तर आता खूप घाई होऊन जाईल की कट ऑफ प्रिडिक्ट करणं. पहिल्यांदा तुम्ही काय करा की तुम्ही सर्वांनी काय करा की तुमची प्रथम उत्तर तालिकेनुसार प्रत्येकाने त्याचा त्याचा स्कोअर मोजा. तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स माध्यमातून किंवा त्यांच्याशी संपर्कात असाल त्यांना तुमचा कट ऑफ कळवा. आत्ता तरी मुलं काहीतरी म्हणतात की 55 प्लस लागेल, 60 लागेल, कोणी 52 प्लस म्हणतंय, कोणी 50 प्लस म्हणतंय. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपण आधी मोजलेल्या होत्या, आता प्रथम उत्तर तालिकेनुसार आपल्याला मोजायच्या आहेत. तसेच या प्रथम उत्तर तालिकेमध्ये काही ज्या आयोगाने सिंपल प्रश्नांची उत्तरं जर दुसरी दिली असतील किंवा एकाच प्रश्नाची दोन उत्तर येत असतील, जर असे काही रद्द आणि बदल होणाऱ्या गोष्टी असतील त्याचा देखील आपल्या कट ऑफवर परिणाम होतो. आता याच्यापैकी जे प्रश्न रद्द होणारे असतील, बदल होणारे असतील असं तुम्हाला वाटतं तर तुम्ही देखील आमच्यापर्यंत ते प्रश्न पोहोचवा. आम्ही त्याच्यासाठी लागणारे रेफरन्सेस तुम्हाला शोधण्यात मदत करू. आपली टीम आहे, आपले सागर सर आहेत, ते पण तुम्हाला मदत करतील. तर हे सर्व ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टींसाठी दोन गोष्टी आहेत. रद्द आणि बदल प्रश्नामध्ये डाऊट असेल तर तो तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा तो प्रश्न, तर त्या प्रश्नांची आम्ही जे आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने दखल घेऊ की काय प्रश्न आहे, खरंच त्याच्यात बदल होण्यासारखा आहे का. तसेच कट ऑफच्या संदर्भात तुम्ही तुमचे जे स्कोर आहे तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील कळवा. आपण लवकरच एक पोल पण घेणार आहोत आपल्या टेलिग्रामला, युट्यूबला, त्याच्या माध्यमातून देखील तुम्हाला अंदाज येतो की किती स्कोर आहे. परंतु एक लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या स्थितीला MPSCचा कट ऑफ प्रेडिक्ट करणं हे खूप अवघड काम झालेलं आहे. कारण की याच्यामध्ये मुलं ओरिजिनल स्कोर काय असतो तर तो न सांगता काहीतरी दुसरा स्कोर सांगतात. त्याच्या माध्यमातून मार्केटमध्ये जी चर्चा करणारी मुलं असतात ना ते शक्यतो स्कोरमध्ये नसतात. जे मुलं चर्चाच करत नाही कधी कट ऑफची तर त्यांच्याकडे नक्कीच जे आहे तर तो त्याचा ऍडव्हान्टेज जो आहे तर तो असतो. तर कट ऑफ संदर्भात आणि प्रश्न रद्द संदर्भात या दोन गोष्टी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला कोणत्या प्रश्नांविषयी जे आहे तर ते डाऊट आहे ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याच्यावर देखील आपण काहीतरी सोल्युशन शोधण्याचा नक्की प्रयत्न करत राहू. आणि अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं YouTube channel subscribe करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.